गाड्या कोणाच्या? बुलेट कोणाची? बुलेट.
मस्त त्याचा एक नंबर, जेवण बी एक नंबर दिलं.
पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणता देत नाही.
रात्रीच्या लोणावळ्याच्या मुक्कामानंतर आज खोपोली जुना राष्ट्रीय महामार्गमार्गे मनोज जरांगे आणि संपूर्ण मराठा बांधव पनवेलच्या दिशेने, मुंबई दिशेने जात असताना खोपोलीमध्ये सगळ्या मराठा बांधवांची खाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. संपूर्ण हा हायवे बेल्ट आहे. या हायवे बेल्टमध्ये खोपोली, पाली, खालापूर या संपूर्ण रस्त्यावर खाण्याची, नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली आहे. शिळफाटा असेल, खोपोली गाव असेल, खालापूर तालुका असेल, सगळे सकल मराठा बांधव या ठिकाणी आपापल्या पद्धतीने सहकार्य करतात आणि नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. आता जो सकाळचा जो मोठ्या प्रमाणात मराठा बांधव येतोय, त्यांना सगळ्यांची खाण्याची व्यवस्था केलेली आहे.
मनोज जरांगे पाटील काल मुंबईकडे जाण्यासाठी काल लोणावळा इथे पोचलेले आहेत आणि आज आपल्या खोपोली शहरातनं जात आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमच्या इथल्या मराठा लोकांना सार्थ अभिमान आहे आणि एक खोपोलीकरांची आणि एक मराठ्यांची एक जाण म्हणून आम्ही या सगळ्या मराठ्यांनी, खोपोलीतल्या मराठ्यांनी आज आम्ही खोपोली फाट्यावरती जाणाऱ्या सगळ्या मुंबईकडे जाणाऱ्या सगळ्या मराठ्यांसाठी आम्ही जेवणाची सोय केलेली आहे, पाण्याची सोय केलेली आहे आणि सर्व आम्ही मिळून एकत्र मिळून त्यांना पाणी देतो आणि त्यांच्याबरोबर पुढे हे झाल्यानंतर आम्ही त्यांच्याबरोबर पुढे मुंबईपर्यंत जाणार आहोत.